ढाळेगाव येथील 4200 कुक्कुट पक्ष्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे नाही तर इतर कारणामुळे पशुसंवर्धन विभाग लातूर. तालुक्यातील ढाळेगाव येथील भागीरथी पोल्ट्री फार्म येथील 4205 कुक्कुट पक्षी 26 जानेवारी ते 23 जानेवारी दरम्यान मेल्याने बर्ड फ्लू या आजाराचा लातूर जिल्ह्यातील उदगीर पाठोपाठ अहमदपूर तालुक्यातील शिरकाव झाल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या व जिल्हा पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर आल्याचे दिसून आले. यावर सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील सचिन अशोक गुळवे यांच्या मागील 15 वर्षापासून कुक्कुटपालन व्यवसाय आहे. त्यांच्या शेतात कुक्कुटपालनचे किमान 10,000 क्षमतेचे वातानुकूलित दोन शेड असून दिनांक 15 जानेवारी रोजी व्यंकटेश्वरा हॅचरीचे 4000 पक्षी आणले होते. हे पोल्ट्री फार्म ग्रामीण भागात असल्याकारणाने नेहमीच विजेचा लपंडाव चालत असतो आणि त्या दिवशी आणि नेमकं तेच घडले. दिनांक 16 जानेवारी रोजी रात्री 12 ते 2 या दरम्यान 2 तास वीज गेली आणि त्या दिवशी थंडीचे प्रमाण अधिक असल्याने हे सर्व पक्षी शेडमध्ये एका कोपऱ्यात एकत्र जमा झाले व एकमेकावर चढून बसले. खालील पिल्लांच्या गुदमरून व भीतीने 16 जानेवारी रोजी 150 पक्ष्यांचा मृत्यू झाला. त्या पाठोपाठ 18 जानेवारी रोजी 800 तर 18 जानेवारी रोजी 1000, पुढे 19 जानेवारी रोजी 200, 20 जानेवारी रोजी पुन्हा 200, 21 जानेवारी रोजी 50, 22 जानेवारी रोजी 1800 तर 23 जानेवारी रोजी 5 असे एकूण 4205 पक्ष्यांचा मृत्यू झाला असावा, अशा प्राथमिक अंदाज सदरील पोल्ट्री फार्मचे मालक सचिन गुळे व पशुसंवर्धन विभागाने वर्तविला आहे. हे मृत्यूचे प्रमाण असाधारण असल्याने सचिन गुळवे यांनी व्यंकटेश्वरा हॅचरीच्या अधिकारी यांना फोनद्वारे कळविले असता त्यांनी त्या मृत पक्ष्यांची विल्हेवाट लावण्याचे सांगितले असता सचिन गुळवे यांनी जमिनीत खोल खड्डा करून त्यात चुना इत्यादी साहित्य टाकून मृत पक्ष्यांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावली. आज दिनांक 23 रोजी पशुसंवर्धन विभागाची टीम घटनास्थळी हजर राहून सदरील शेडची पाहणी करून सविस्तर माहिती जाणून घेऊन मृत पक्ष्यांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवून दिले व त्याचबरोबर खाद्य नमुने हे तपासणीसाठी पाठवून दिले. या पथकात पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बी बोधनकर, सहाय्यक आयुक्त अहमदपूरचे डॉक्टर शिवाजी क्षीरसागर, पंचायत समितीचे अहमदपूरचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुयोग येरोळे व पशुवैद्यकीय दवाखाना अंदोरी येथील डॉक्टर श्रीराम गायकवाड यांचा समावेश होता. त्याचबरोबर जिल्हा पशुसंवर्धन लातूरचे उपायुक्त डॉक्टर SG Shinde यांनी घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून खाद्य व मृत पक्ष्यांचे नमुने गोळा करून तपासणीसाठी पाठवून दिले.
ब्रूडिंग इश्यू असतो लहान पक्षामध्ये, तर त्या याच्यामुळं मालकांनी जे आता सांगितलं की त्यांच्याकडे लाईटचा इश्यू, जनरेटरचा प्रॉब्लेम असेल किंवा ग्रामीण भागामध्ये लाईटचा इश्यू जो आहे त्यामुळं असं प्राथमिक क्राउडिंग, ओव्हर क्राउडिंगमुळं पक्षी गेल्याचं प्राथमिक असं वाटतं. परंतु दुसरा काही आजार आहे का किंवा जे कधी सध्या आपण पेपरमध्ये वगैरे वाचतो बर्ड फ्लू वगैरे आहे का, याच्या योग्य निदानासाठी आम्ही मृत पक्षी पुणे येथे पाठवलेले आहेत. त्यांचा अहवाल आल्यानंतरच आपल्याला योग्य दिशा ठरवता येईल. तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सर्वच पोल्ट्री धारकांना मी विनंती करतो की आपल्याकडे जे पक्षी आपण संगोपन करतो पोल्ट्री फार्मचं, त्याची नोंद नजीकच्या आपले पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्यामध्ये आपण करून घ्यावी. यासाठी नाममात्र शुल्क 50 रुपये आहे आणि आपलं आधार कार्ड आणि शेडची साईज आणि पक्षी कुठले पाळता किंवा त्याचे कुठलं समजा हे आहे म्हणजे साईड आपल्या शेडची साईज आहे याबाबत माहिती आपण नजीकच्या पशुवैद्यकीय डॉक्टरकडे द्यावी, जेणेकरून पुढच्या कालावधीमध्ये काही जर म्हणजे संकट आलं तर या माहितीच्या आधारे आपल्याला पुढचं अनुदान देणं शक्य होईल. तर सर्वांना या पद्धतीनं मी दरवर्षी आपल्याला हे रिन्यू करावं लागतं. बऱ्याच पशुपालकाचं किंवा कुक्कुटधारकाचं असं म्हणणं आहे की आम्ही मागं 2 वर्षापूर्वी केलं होतं रजिस्ट्रेशन, परंतु हे रजिस्ट्रेशन आपल्याला दरवर्षी रिन्यू करावं लागतं, दरवर्षी त्याची माहिती द्यावी लागते. आणि पेपरमध्ये जे बातमी आलेली आहे तर ती बातमी म्हणजे पूर्ण म्हणजे रोगाचा जो अहवाल आहे वरिष्ठ कार्यालयाचा त्याची खातरजमा करून देणं उचित होतं असं मला वाटतं. तरी अहवाल आल्यानंतर याबाबत आम्ही निश्चित त्या मृत्यूचं कारण आम्ही सांगू शकू.
मी सचिन अशोक गुळवे, पोल्ट्री फार्मचं नाव भगीरथी ॲग्रो. तर साधारणतः मी 15 वर्षापासून हा व्यवसाय सुरळीतपणे चालू आहे आणि 15 तारखेला 4500 पक्षी आले होते. तर संध्याकाळी थोडं लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता आणि एका जागी पक्षी पण आले होते आणि त्या अनुषंगाने डॉक्टरला चौकशी केल्यानंतर ते थोडं डीप फ्रीज झालेले आहेत पण असं बोलले होते. त्याच्यानंतर हे वर्तमानपत्रामध्ये, त्याच्यानंतर TVवर सुद्धा चालू आहे की बर्ड फ्लूचं सावट आलेला आहे म्हणून. त्या अनुषंगानं काल 22 तारखेला पशुवैद्यकीय अहमदपूर या ठिकाणी ही माहिती कळवली. त्यानंतर पक्ष्याची मृत्यूनुकी 4200 असून त्याचं अद्याप कारण समजलं नाही, ते तपासणीला अहवाल दिलेला आहे. तर करोनाच्या काळात पण असंच झालं की हे काही मर जर झाली तर हे फार्मरवर शेकते, तर त्यावेळेस सुद्धा आम्हाला याचा काही मुभा भेटला नाही. तर एक पशुवैद्यकीय अधिकारी साहेब आलेले आहेत, तर यांना आमचं थोडं बहुत जे काही नुकसान झालेलं आहे याच्याबद्दल पण त्यांनी विचार करावा असं विनंती करतो. ही पेपरबाजी जी केलेली आहे हे साफ चुकीचे आहे, कारण रिपोर्ट जो आलेला आहे अजून आलाच नाही पशुवैद्यकीय विद्यालयाचा आपला रोगा जे पुण्याला सॅम्पल जे पाठवलेलं आहे त्याचा काही रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळे जे काही पेपरामध्ये छापलेलं आहे ती चुकीची माहिती आहे.
पुण्याला सॅम्पल
पोल्ट्री फार्मला म्हणजे जे पोल्ट्री धारक आहेत त्यांनी घाबरायची काही आवश्यकता नाही आहे आणि जे काही फक्त पेपरबाजी होत आहे किंवा वर्तमान पेपरामध्ये छापत आहे तर हे जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं काही तथ्य पकडू नये हे असं सांगण्यात येतं.
मी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर BU Bodhankar, जिल्हा परिषद लातूर. माझ्या समवेत सहाय्यक आयुक्त डॉक्टर शिवाजी क्षीरसागर, तालुका लघु पशु चिकित्सालय अहमदपूर व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुये गेरोळे. काल जी मराठवाडा वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित झाली त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी अतिशय सक्षमपणे अलर्ट मोडवर येऊन प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिलेली आहे. भेट दिली असता 16 तारखेला सचिन गुळवे यांचे एकूण 4500 पक्षी आणलेले आहेत. 16 तारखेपासून आज अखेरपर्यंत जवळपास 4200 पक्षी हे मृत झालेले आहेत. प्रत्यक्ष पाहणी केली असता थंडी खूप प्रमाणात असल्यामुळे आणि लाईट गेल्यामुळे व त्याला उबदारपणा न मिळाल्यामुळे सर्व पक्षी एकत्रित एकावर एक चढून गुदमरून मेल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. तरी देखील आमच्या पशुसंवर्धन खात्यातील अधिकाऱ्यांनी पक्ष्यांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेसाठी तपासणीसाठी पाठवलेले आहेत. त्याचा अंतिम अहवाल अद्यापपर्यंत प्राप्त आपल्याला झालेला नाही. त्याचबरोबर खाद्याचे नमुने पण घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जे पक्षी मेले होते त्याचे शास्त्रोक्त पद्धतीने खड्डा करून चुना टाकून त्याला विल्हेवाट लावण्याची योग्य ती काळजी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अहमदपूर तालुक्यात नोंदणीकृत 4 पोल्ट्री फार्म आहेत. 4 पोल्ट्री फार्मची देखील रँडम सॅम्पल कलेक्ट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर परसातील कुक्कुट असतील त्यांचे देखील रँडम सॅम्पल घेण्यासाठी तालुक्यातील सर्व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि मांस खाण्यामुळे काही धोका नसतो, त्याला उकडल्यानंतर मांस खाणं हे काही ते पूर्णपणे ते निर्जंतुकीकरण होतं, अशा प्रकारची देखील पेपरमध्ये बातमी आलेली आहे, पण त्याचा काही ह्याच्याशी संबंध येत नाही. आणि पूर्ण पशुसंवर्धन विभाग हे ह्याच्यावर कार्यक्षम पद्धतीने काम करत आहे. कुठल्याही प्रकारचं जर पोल्ट्री धारकांनी जर अशा प्रकारचा प्रकार आढळला तर तात्काळ पोल्ट्री धारकांनी नजीकच्या व तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर देखील याचे ताबडतोब माहिती कळविण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आणि कुठं जरी अशा प्रकारची मरतूक आढळली तर तेथील ताबडतोब नमुने गोळा करून पुणे येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. प्राथमिक असं मालकाच्या बी म्हणण्यात नाही येतं की लाईट गेल्यामुळं व सर्व पक्षी एकत्रित जमा झाल्यामुळं व सफोकेशन व गुदमरून मेल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. परंतु नमुन्याचं सॅम्पल पाठवलेले आहेत, ते सॅम्पलचा अंतिम अहवाल आल्यानंतरच याबाबत मरतुकीचं प्रमाण आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल.